नागपूर ग्रामीण जिल्हा वाहतूक शाखेच्या पोलिसांनी बोरडा शिवार येथे नाकाबंदी करून गोवंशानं भरलेल्या आयशर वाहनाला पकडले. या कारवाईमध्ये बत्तीस गोवंशांना जीवनदान मिळालं तर तिघांचा मृत्यू झालाय. पोलिसांनी एक आरोपीला अटक करून तेवीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शनिवारी बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास नागपूर ग्रामीण जिल्हा वाहतूक पोलीस विजय तायडे, रवींद्र बर्वे, पोलीस नाईक अतुल दुमणे, पोलीस शिपाई मनीष चव्हाण व चालक सहाय्यक फौजदार सुधीर यादव हे कन्हान हद्दीत वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करत होते. यावेळी पोलीस हवालदार रवींद्र बर्वे यांना गुप्त माहिती मिळाली की देवलापार मार्गे नागपूरकडे जाणाऱ्या आयशर ट्रक एम एच चौतीस एट जी एक्क्याण्णव त्रेचाळीस मध्ये अवैधरित्या गोवंशाची तस्कर सुरू आहे. पोलिसांनी तातडीनं बोरडा शिवार येथे नाकाबंदी केली. काही वेळातच संशयित आयशर ट्रक नागपूरच्या दिशेने येताना आढळलाय. पोलिसांनी वाहन थांबवण्याचा इशारा केला असता वाहन चालकानं ते रस्त्याच्या कडेला थांबवले. यावेळी ट्रकमधील दुसरा इसम पळून गेलाय. वाहन चालक सरफराज खान वय अठ्ठावीस, राहणार ताजनगर, टेका नाका, नागपूर याला ताब्यात घेण्यात आलं. त्यांना पळून गेलेल्या इसमाचं नाव जावेद शेख, राहणार ताजबाग, नागपूर असल्याचं सांगितलंय. ट्रकची तपासणी केली असता त्यात बत्तीस गोवंश निर्दयपणे कोंबून दोरीनं गळ्याला व पायांना बांधून कत्तलीसाठी नेत असल्याचं दिसून आलंय. आरोपींच्या कबुलीनुसार या गोवंशाची जबलपूर येथील संतू काका नावाच्या इसमाकडून खरेदी करून त्यांना हैदराबाद येथे नेण्यात येत होते. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून बत्तीस गोवंश आणि आयशर ट्रक असा एकूण तेवीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ताब्यात घेतलेल्या गोवंशांना पुढील देखरेखीसाठी गोविज्ञान अनुसंधान केंद्र देवलापार येथे हलवण्यात आलं. मात्र तेथे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता वाहनात निर्दयतेनं कोंबल्यामुळे व चारा पाणी न दिल्यानं तीन गोवंश मृत पावल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी वाहतूक पोलीस हवालदार विजय ताडे यांच्या तक्रारीवरून कन्हान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. Garja Maharashtra twenty four news करिता कन्हानवरून आमचे प्रतिनिधी ऋषभ बावणकर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.